नमस्कार मैत्रिणींनो, Smitasvirtualacademy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकूसाठी छान सुंदर असे उखाणे बघणार आहोत. लग्नानंतर मकर संक्रांतचा पहिला सण करते साजरा. लग्नानंतर मकर संक्रांतचा पहिला सण करते साजरा. रावांचा स्वभाव आहे फार लाजरा. चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात. चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात. रावांचे नाव घेत करते हळदी कुंकवाला सुरुवात. तिळासारखा स्नेह नांदावा आणि गुळासारखा असावा गोडवा. तिळासारखा स्नेह नांदावा आणि गुळासारखा असावा गोडवा. रावांचे नाव घेत सुखी संसाराचा मागते जोगवा. ते उडवत होते पतंग आणि मी पकडली होती फिरकी. ते उडवत होते पतंग आणि मी पकडली होती फिरकी. रावांच्या मागे सात जन्म अशीच घेईन मी गिरकी. हलव्याचे दागिने काळ्या कपड्यावर दिसतात उठून. हलव्याचे दागिने काळ्या कपड्यावर दिसतात उठून. सर्वजण विचारतात हँडसम भेटले कुठून. रुक्मिणीने पण केला श्रीकृष्णाला वरीन. रुक्मिणीने पण केला श्रीकृष्णाला वरीन. रावांच्या जीवावर संक्रांत आनंदाने करीन. जाईजुईच्या फुलांपेक्षा शोभून दिसते शेवंती. जाईजुईच्या फुलांपेक्षा शोभून दिसते शेवंती. रावांना सुखी ठेवा हीच देवाला विनंती. तिळगुळ घेऊ आणि गोड गोड बोलू. तिळगुळ घेऊ आणि गोड गोड बोलू. राव आहेत हौशी खोटं कशाला बोलू. महालक्ष्मीच्या देवीला अलंकारांचा साज. महालक्ष्मीच्या देवीला अलंकारांचा साज. रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा आहे ट्रेंड. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा आहे ट्रेंड. राव माझे पती नाहीत तर आहेत बेस्ट फ्रेंड. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नव्या व्हिडिओसोबत.